महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या उच्च व माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी परीक्षेचा निकाल आज मंगळवारी राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी जाहीर केला. कोकण विभागाचा निकाल सर्वाधिक सत्त्याण्णव पूर्णांक एकावन्न टक्के लागला आहे, तर मुंबई विभाग एक्क्याण्णव पूर्णांक पंच्याण्णव टक्क्यांसह तळाशी गेलाय. यावर्षी चौदा लाख तेवीस हजार नऊशे सत्तर विद्यार्थ्यांनी बारावीची परीक्षा दिली होती. त्यापैकी तेरा लाख एकोणतीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. बारावीचा निकाल त्र्याण्णव पूर्णांक सदतीस टक्के एवढा लागला आहे. गतवर्षीच्या तुलनेत उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांची टक्केवारी दोन पूर्णांक बारा टक्क्यांनी जास्त आहे. गेल्या वर्षी एक्क्याण्णव पूर्णांक पस्तीस टक्के निकाल लागला होता. पुणे विभागात चौऱ्याण्णव पूर्णांक चौवेचाळीस टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. कोल्हापूर चौऱ्याण्णव पूर्णांक चोवीस टक्के, छत्रपती संभाजीनगर चौऱ्याण्णव पूर्णांक चार टक्के, अमरावती त्र्याण्णव टक्के, लातूर ब्याण्णव पूर्णांक छत्तीस टक्के, नागपूर ब्याण्णव पूर्णांक बारा टक्के आणि कोकण विभागाचा निकाल सत्त्याण्णव पूर्णांक एकावन्न टक्के लागला आहे. छत्रपती संभाजीनगर विभागीय मंडळातील वाणिज्य शाखेची विद्यार्थिनीने शंभर टक्के गुण पटकावले आहेत. तिला परीक्षेत पाचशे ब्याऐंशी तर क्रीडा विषयात अठरा गुण मिळाले आहेत. यंदाच्या निकालात मुलांपेक्षा तीन पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्क्यांनी जास्त मुलींची टक्केवारी वाढली आहे. सर्व विभागीय मंडळातून पंच्याण्णव पूर्णांक चौवेचाळीस टक्के नियमित विद्यार्थ्यांनी उत्तीर्ण झाल्या असून एक्क्याण्णव पूर्णांक साठ टक्के विद्यार्थी उत्तीर्ण आहेत. मुलांच्या तुलनेत उत्तीर्ण विद्यार्थिनींच्या निकालाची टक्केवारी तीन पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्क्यांनी जास्त आहे. एकूण एकशे चौपन्न विषयांपैकी सव्वीस विषयांचा निकाल शंभर टक्के लागला आहे. दरम्यान विद्यार्थ्यांना दुपारी एक वाजता बोर्डाच्या अधिकृत संकेतस्थळावर हा निकाल पाहता येईल.